चंदूर येथील ग्रामदैवत श्री महासिद्ध देवाच्या यात्रेला सोमवारपासून सुरुवात होत आहे. मंदिरात सजावटीचे काम अंतिम टप्प्यात आले आहे, तर यात्रेसाठी लहान मोठे पाळणे, ब्रेकडान्स कार यासह विक्रेत्यांची स्टॉल लावण्याची तयारी जोरदार सुरू आहे. यात्रेसाठी ग्रामपंचायत सर्व सोयींनी सज्ज असून यात्रेतील सर्व कार्यक्रमाचा भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन सरपंच सौ स्नेहल कांबळे, उपसरपंच सौ योगिता हळदे, ग्रामविकास अधिकारी व्ही. बी. कांबळे यांनी केले आहे. चंदूर ग्रामपंचायतीच्या वतीने ग्रामपंचायत समितीचे माजी सभापती, जवाहर साखर कारखान्याचे संचालक महेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली ग्रामदैवत श्री महासिद्ध देवाच्या यात्रेनिमित्त धार्मिक, सांस्कृतिक, खेळ, मनोरंजन यासह विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. सोमवार दिनांक 13 जानेवारी ते शुक्रवार दिनांक 17 जानेवारी अखेर 5 दिवस भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. बुधवार दिनांक 15 जानेवारी रोजी भर यात्रा आहे. मंगळवारी सायंकाळी 6 पासून श्रींच्या मूर्तीस दंडवत व पालखी सोहळा, त्यानंतर रोज धार्मिक कार्यक्रम मंदिरात असणार आहेत. रात्री 8 वाजता धमाका ऑर्केस्ट्रा कोल्हापूर, गुरुवार दिनांक 16 जानेवारी रोजी रात्री 8 वाजता झंकार बीट्स ऑर्केस्ट्रा, शुक्रवार दिनांक 17 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता खास महिलांसाठी विवेक आणि वीणा यांचा फेमस होम मिनिस्टर कार्यक्रम श्री महासिद्ध मंदिर कार्यालयात चंदूर येथे होणार आहे. यामधील विजेत्यांना इलेक्ट्रॉनिक वस्तू, पैठणी साड्या, सोने चांदीची दागिने, सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र अशी आकर्षक बक्षिसे देण्यात येणार आहेत. याचबरोबर यात्रेमधील स्वच्छता व सुविधा म्हणून गावासह दंडवत मार्गावरील रस्ते, गटारी साफ करून शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय केली असून संपूर्ण यात्रा काळात सुरक्षिततेच्या दृष्टीने सर्वत्र CCTV कॅमेरे बसविण्यात आले आहेत. कार्यक्रमासाठी गर्दी टाळण्यासाठी स्क्रीनची व्यवस्था करण्यात आली आहे. कार्यक्रम पाहण्यासाठी महिलांची स्वतंत्र बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच दुचाकी व चारचाकी वाहनासाठी वेगळी पार्किंग व्यवस्था केली आहे. तरी ग्रामस्थांनी, भाविकांनी, यात्रेकरूंनी या सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन सरपंच सौ स्नेहल कांबळे, उपसरपंच सौ योगिता हळदे, ग्रामविकास अधिकारी व्ही. बी. कांबळे यांनी केले आहे. पत्रकार परिषदेला माजी पंचायत समिती सभापती महेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य संदीप कांबळे, सचिन पुजारी, सुधाकर कदम, मारुती पुजारी, सचिन हळदे आदी उपस्थित होते.